केवढा
मस्त आहे ना?
बाकी काय प्रॉब्लेम नाही, गाडी का ओव्हरहेड वगैरे पण नाही.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आता भर दुपारी आज दिवसातून दुसरा ब्लॉग करताय, कारण सुट्टीचे कमी दिवस आहेत आणि यांना घेऊन जायचं आहे फिरायला. तर आता अल्सिफा बीचवरती चाललोय. कडक ऊन आहे एकदम भयानक, तापले सगळीजणं. उपाय आहे आईस्क्रीम आणि निघालो, लोकेशन टाकले. तर चला, किधर गयो सब लोग, किधर गयो? दशू
दर्शी दाखवते कुठं तो आडवा येतो बघ.
दर्शीला घाम सुटला, तेल निघते सगळ्यांचा. तर चला अल्सिफा बीचवरती.
आबा मा मामा.
हा रोडच एकदम मस्त आहे, असं आपण वरती जाऊन जाऊन खाली उतरायला आहे. मस्त आहे ना
पण टायर पंक्चर झाला होता. टायर पंक्चर झाला.
आई?
हा हो हो बघते.
बघ इकडं बच्चू, खाली बस, मग आईला पण दिसेल.
हा दिसते बरं. हा काय
इकडे पण नुसती डोंगरच आहेत ना दगडाची. आपण अंतर भरपूर लांब आहे हो या बीच वरती पण जायला.
नुसतं डोंगर वर खाली छोटे मोठे डोंगर नाही बघू.
वर खाली नुसते डोंगर.
शिव छोटे मोठे डोंगर आहेत वर खाली.
ही गाडी आहे, ह्याच्यामध्ये तिघजण होते, त्यांनी गाडी थांबवली आणि चेक केला तर ते म्हणते की आता रिटर्नच फिरा. त्यांनी चालू करून दिली, म्हणजे भर चढावात गाडी बंद बंद पडल्यावरती मग आम्ही त्यांच्या पाठीमागूनच रिटर्न पडलो. असं म्हणाल तर देवाच्या कृपेने ती चाललेली, त्यांच्या पाठून पाठून आमची गाडी काढली. कारण ते म्हणले जर काय प्रॉब्लेम झाला तरी आम्ही आहोत पुढे, तुम्ही आमच्या पाठीमागूनच गाडी आणत. त्याच्यानंतर ते आम्हाला भेटलेच नाही. ते पुढे जाऊन नंतर मग कुठे गेले कळलंच नाही. म्हणजे आम्ही स्लो स्लो येत होतो त्यांच्या पाठून पाठून. तर बस देवाच्या कृपेने खरंच ते आमच्या मदतीला धावून आले आणि आम्हाला बरं वाटलं एवढ्या लांबच्या प्रवासात कोणीतरी भेटलं. तर नमस्कार सगळ्यांना. कालचा व्हिडिओ अर्धाच राहिला, त्याचं कारण असं होतं की काल आम्ही अल्सिफाला गेलो. जवळपास अर्धा पाऊण तासाचा प्रवास केलेला आम्ही आणि थोडा बाकी होता, फक्त नऊ किलोमीटर बाकी होता अल्सिफाला जायला. तर अचानक गाडीचा काय होतं क्लच पकडणं म्हणजे बंद केलं आणि तिथं जायला सगळे चढाव आहे, भरपूर मोठे मोठे चढाव आहेत. तर अचानकच गाडी बंद पडली चढावालाच. तर मग थोडी थोडी आधी तोच प्रॉब्लेम होत होता. मी सचिनना म्हणत होते की चला आपण रिटर्न जाऊ, बोलत नाही पकडेल असती असती, पण नाही, अचानक जाऊन वरती चढावालाच गाडी बंद पडली. नंतर मग एका साईडला घेतली, कारण सिंगलच रोड आहे यायला जायला, तर गाड्या एकदम फास्ट येतात आणि उतार असल्यामुळे किंवा तर त्याच्यामुळे थोडी क्रॉस केली आणि क्रॉसला पण घ्यायला जागा नाही तेवढी. रोडच्या साईडला सगळी दगडं पडलेली आहेत आणि कापून टाकलेली होती दगडं. तर त्यांनी एका साईडला घेतली आणि इंडिकेटर देऊन ठेवलेला डबलचा. त्याच्यानंतर एक इथला उमानी म्हणजे टॅक्सी गेली होती, त्याने पण थांबवली. दुसरी एक फॅमिली होती जी वरती चाललेली अल्सिफाला, त्याने थांबवली. त्याच्यानंतर तिघं जण जे होती त्यांनी अचानक आमची जेव्हा गाडी बघितली आणि आम्ही फॅमिलीवाले होतो तिथं बसलेले बाहेर, तर त्यांनी तिघांनी पण गाडी थांबवली आणि आले जवळ विचारायला की काय झाले. तर मग त्यातला एकाला गाडीचा चांगला एक्सपिरियन्स होता, म्हणजे खोलून वगैरे काही गोष्टी बघण्यासाठी, तर त्यांनी मग हे केला. तर पुढे गेले, त्यांनी बराच मेहनत केली त्याच्यावरती. नंतर मग त्यांनी गाडी बराच पुढं घेऊन गेलं ते आणि मग झाली. म्हणजे एक तर बोला तर काय बोलतो, आईचा पटकन आला की देवासारखेच आले म्हणून. खरोखरच एवढं वाटलं नव्हतं, कारण तो एक ठिकाण इथून भरपूर लांब आहे आणि आउट साईडला आहे, गाड्या पण कमीत कमीच होत्या, म्हणजे एवढ्या गाड्या पण नाही. मी जरी ते टॉयवाल्याला जरी बोलवली असती तरी पण काय होतं की सचिन गेली असते त्याच्यावर आमचा प्रॉब्लेम होता की आम्ही चौघं पाच जण कशी जाणार, आणि आउटसाईडला असल्यामुळे टॅक्स्या पण तेवढ्या येत नाही आणि दुसरी कोण समजा घेऊन जाणारी असतील पण त्यांच्या गाडीत पण जागा पाहिजे, तर असं होतं. तर सगळीजणं भरपूर घाबरलेले, जास्त करून सचिन ते ह्याच्यासाठी की माणसं परत तशी, आणि एकतर संध्याकाळची वेळ होत आलेली तर त्यासाठी. आणि मग काय बोलतो देवाच्या कृपेने खरोखर अगदी ते माणसं तिथे आली, ते पण तिघंजणं, आणि झाली. नंतर मग गाडी चालू झाली. नंतर ते म्हणाले सचिनना की माणसांना ह्याच्यामध्ये बसवा आणि मग तुम्ही पण आमच्या पाठोपाठच या. ते पुढे होते ना, आम्ही त्यांच्या पाठून पाठून चाललेलो. तर अगदी व्यवस्थितरित्या इथं आली. ह्या लोकांचं गॅरेज इथं वादी कबीरमध्ये, तिथे नेली. पण सुट्टीचा टाईम आहे, ते म्हटलं की गाडी खोलली तरी पण पार्टची दुकानं ओपन नव्हतीच, त्याच्यामुळं मग राहून गेलं. तशी गाडी काम करत होती, पण मोठ्या प्रवासाला चढावाला कुठं गेले तर पकडतच नव्हता, मग तसंच राहून गेलं. कालचा संध्याकाळचा दिवस आमचा असाच गेला. आणि मग आज सचिन उठून सकाळी गॅरेजला गेले होते घेऊन, म्हणून आम्ही आज सकाळी कुठंच नाही गेलो. जवळपास बारा वाजले. तर आम्ही म्हटलं की गाडीचं काम करूया, मग नंतर बघू, कारण गाडी प्रवासाला कुठं जायचं तर नसेल तर भरपूर वांदे, त्याच्यामध्ये एवढं ऊन आहे, बाहेर कुठं बसण्यासाठी जागा पण नाही आहे. इतकी गरम होतं की विचारूच नका, नुसतं ऊन, झाड पण नाही बसण्यासाठी. तर सचिन आज गेलेले गॅरेजला घेऊन, आत्ताच ती लोकं आली. त्यांना मी विचारते की काय किंवा कसं काय झालं, तोच एक टेन्शन होता. <laughs> गावावरून माणसं आली सगळेजण, आता सुट्टीचा टाईम आहे फिरण्यासाठी.
गाडीचा काय मोठा इश्यू नव्हता. अं, ते त्याचे प्लग असतात ना, ते प्लग थोडे म्हणजे खराब झाले होते, तर त्याने ते प्लग चेंज केले. आणि सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे पार्ट्स मिळणं कठीण होतं. तर कालच गेलो होतो आम्ही, तर तो बोलला की तुम्ही उद्या या, म्हणजे आज. तर आज गेल्याच्या नंतर पण अं, दुकानं अर्धी बंद होती, अर्धी खुली होती, पण त्याच्या ओळखी होती, एका मित्राने दिलं ते आणि त्याच्यानंतर त्याने ते चेंज केलं.
आज
त्याच्यानंतर एकदा तिथे मी बघितलं चालून गाडी स्लोपला, तर बरोबर चालते म्हणजे आता व्यवस्थित.
बरोबर आहे.
तर आत्ताच जस्ट आलो घरी आणि बघूया आता पुढचं प्लॅन पुढे काय कसं काय.
तो माणसं बॅटरीचा इश्यू बोलत होते ना, पण बॅटरीचा नाही आहे ना,
ते म्हणजे ते माणसं कशी ते त्यांना असं वाटलं की बॅटरीचा इश्यू असेल म्हणून, बॅटरीचं नव्हतं.
थोडा म्हणजे हां
कारण का कसं आज सकाळी जेव्हा सेल्फ मारला तेव्हा पटकन एका फर्स्ट सेल्फमध्ये गाडी स्टार्ट झाली. जर स्टार्ट नसती झाली तर बॅटरीचा इश्यू असेल.
बरोबर. मग त्यांनी दिले, आता तुम्ही आलात. हो ठीक आहे. तो पण गेलेला ना गॅरेजला, आता पहिला गॅरेज मॅन आहे. आता आईला विचारते काय तिला वाटलं, तर ती जाम घाबरली होती.
हा, आम्ही ना फिरायला गेलो होतो. माझी तीन मुलं, माझा नातू, माझं जावई. तर आम्ही गेलो होतो फिरायला, तर अचानक गाडी चढणीला लागली वरती आणि थोडी म्हणजे आम्हाला वाटलं की काहीतरी गाडीला प्रॉब्लेम झालाय म्हणून. तर मग अचानक देवाच्या कृपेने खरंच एक गाडी आली. गाडीतून तीन लोक बाहेर पडली आणि पाठोपाठ दुसऱ्याही दोन गाड्या आल्या, तिथे थांबल्या.
वीरू थांब.
आणि ते सगळं म्हणजे एक त्यांनी सांगितलं सर्व समजून की गाडी काय झालेलं आहे गाडीला, तुम्ही रिटर्न गाडी फिरवा आणि आमच्या पाठीमागून गाडीच्या पाठोपाठ या म्हणून. मग आम्ही रिटर्न फिरलो.
हम्म तुला वाटलं ते जाम.
पण ती घाबरली होती थोडक्यात.
<laughs> अरे तू काय बोललीस नंतर मग ते तिघ जण आली ना.
ते तिघं जण देवाच्या कृपेने म्हणजे आले तिथे ते आणि तिन्ही पण गाड्या थांबल्या, म्हणजे आम्हाला त्यांनी मदत केली.
हा
हा सांगण्याचा उद्देश.
हा. आणि एक गाडी तर थांबली आपल्या शेवटपर्यंत, वाटलं ना तरी तिकडे गाड्या पण नव्हत्या जास्त.
हा हा शेवट थांब थांब. म्हणजे आपले कसे आपली ही गावं असतात, आपल्या खेडेगावं असतात, असं म्हणजे तो चंडीचा रस्ता होता, त्याच्यामुळे आम्हाला घाबरायला झाली.
हा
पण देवाच्या कृपेने लोक म्हणा त्यांनी मदत आम्हाला केली आणि रिटर्न फिरून आम्ही त्यांच्या पाठोपाठ आमची गाडी परत रिटर्न आमची आली गाडी असं.
आली. हा पण तिथं बसायला एक पण झाड पण नव्हता. त्या दगड बघितले असे डोंगर, आणि साईडला गाडी घ्यायला पण जागा नाही, सगळी दगड पडलेली.
झाड नव्हतं, नुसते डोंगर, नुसते डोंगर आणि ऊन, साईडला गाडीला जागा पण नव्हतं, अशी परिस्थिती.
हा, अच्छा. तर चला, आज आली गाडी आपली रिपेअर होऊन, <laughs> जाऊया. आज उशीरपर्यंत झोपायला भेटला ना आपल्याला.
हा, आज चाललोय पुन्हा आम्ही फिरायला माझ्या मुलांबरोबर, जावयांबरोबर.
हा, गाडी आली आणि सगळेजण तयार होते. तरीनाची झाली आंघोळ, हे पण गेले ते फिरायला, मी राहिले आणि माझा दर्शू राहिलाय जो पेप्सी ठुसतोय इकडे. चला, आज मस्तपैकी दिवस आहे. आज जेवणापासून सुरुवात करू, जेवण करू आणि जाऊ. पटापट निघतो, नाही तर मग पुन्हा हॉटेल बंद होतील. इथं पण सगळ्या पुण्यासारखं आहे, दुपारच्या टायमात सगळा बंद.
टाइम टू टाइम.
तर किती मोठे शॉप असू दे, दुपारच्या टायमात बंद.
हा,
आता मुंबईला वगैरे कशी ज्वेलरी वगैरेची शॉप बंद नाही होत, प्रत्येकाने जायचं जेवण वगैरे यायचं.
टाइम टू टाइम, बरोबर.
इथं नाही, इथं सगळ्यात असं बंद. तो कोणी असू दे, छोटा मोठा काम करणार, असं नाही की मोठे मोठे कंपनी, असं नाही, सगळे जणांना सुट्टी असते दुपारची.
बंद टाइम.
आता जाऊया, चला जेवायला, उद्या भेटू.